आता काय व नवीन?
आता बिस्किट बनवा लागली.
आता बिस्किट बनवा लागले बघा. काय नाही, सासू सुनाची वडा चढ आहे.
ही बेसन घेतलंय, वाटेभर गरा घेतला,
ए बेसन नव्हते आत्या,
मैदा घेतलाय. बेसन तोंडात आलंय. मैदा घेतला, वाटेभर गरा घेतला, पिठी साखर, मोठी साखर, सगळं मिक्स करून आता तिंबायचं.
ते बा मग
ते रवा टाकला.
पहिल्यांदा जोडलं चुकल्या.
लावा नाही.
आता ही पिठी साखर टाकून घेते.
पिठी साखर.
हा
हम्म. आमच्या शिवानीला खायला करा लागल्या.
हा शिवानीला खायला करायला. ही आता मोठी साखर
मोठी साखर कशासाठी?
असते.
अहो म्हणजे बिस्किटावर वरी वरी येण्यासाठी.
हा आता ही सगळं मिक्स करून घेतलंय.
आता आई माझ्यासाठी बिस्किट करायला लागली.
आता ही एक जीव करायचा सगळा.
एक जू.
आता ही तिंबून घेते. शिवानीला खायला बिस्किट करून घेते. हा हा हो
आई माझ्यासाठी बिस्किट करायला लागली काय?
हा तुझ्यासाठी बिस्किट करू लागले.
शाने थांब आता, बोलू नको, थांब. तर झालं बघा पीठ तिंबून.
आता हे पीठ तिंबून झाले, थोडा वेळ भिजू घालायचं पाच मिनिटं, नंतर करायचं.
आणि त्याचा गोळा करून खाली दाबून काट्याच्या चमच्यानं दाबायचं, त्याच्यावर
हा
हो खूप रेसिपी रेसिपी हिला पण पाठ झाली.
डिझाईन करायची.
मग
मी बघितलंय.
आता हे पाच मिनिटं भिजू घालायचं. आता हे झाकून घ्यायचं, तर पाणी पिऊन घ्यायचं,
अरे नळाच आहे.
झालं बघा पीठ मस्तपैकी मुरलंय आता. आता त्या त्याचा प्रोसेस चालू केला त्यानं.
गोल करायचं, दाबायचं असं हातावर,
ता- ता- काट्याचा चमचा घेऊन त्याच्यावर दाब की.
असं गोल करायचं, अशी डिझाईन करायची असं,
ए, हे ता. आणि
आणि असे सोडायचे
बाबा
इकडे तेल पण आमचं तापलेलं होतं.
तापले. आता हे करून घेते, बघते कसं झालंय ते.
आता आता ते
मग पुढचं बघू.
हम्म
बुटावर
जमतंय का आपल्याला?
वेगळं आपली टाकं घेऊन बसलेले असणार आणि तिकडे बघ. आपण
तर अशा प्रकारे बघा आम्ही आता एक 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 बनवून घ्यायला लागलो मस्तपैकी. आता एक तिथं तळून काढले, एक इथं तळायला चालू आहे. तर असं वाटतंय की जमलंय आम्हाला, म्हणून आता सगळे बिस्किटं करून मग तळून मग तुम्हाला अजून दाखवतो. बोल.
मा पापी.
तुला पाणी प्यायचं?
पापी.
पापडी पाहिजे? पापडी तळली नाही अगं.
जमते का बघ की आपल्याला.
हे तर लय गी माझी.
दे तिला थोडी.
ना.
आता जमते का बघ.
मा पापी बा.
तर अशा प्रकारे आम्ही एवढं तळून घेतलंय. हे तर अजून तळायला चालू आहे, आणि त्याची प्रोसेस चालूच आहे. हे तर करून ठेवलेलं आहे आणि हे तर शिवानी आहे. शिवानी, आता तुला बिस्किट देते एक.
काय?
आणि आता खाऊन दाखव कसं लागतंय सांग.
चांगलं झालंय.
अगं खा तरी की आधी, तवरच चांगलं झालंय म्हणती. म्हणजे अगं कशी भांडणं. ए थोडं तू घे, थोडं तिला दे. बरं थांब, तुला दुसरं देते, थांब. बरं थांब, देते दुसरं. खुश खायच्या आधीच तू कालवा करते होय ग, चांगलं झालंय मस्त झालंय, खा तरी घे.
हा, चांगलं झालंय.
हा का, टेस्ट तरी कर आधी, खाऊन बघ, खा आधी.
खाल्लं देतात.
खाल्लं का? ताटात देऊ? बर. तर आमच्या शिवानीला आवडलं म्हणजे योग्य झालं. आम्ही सगळं पहिल्या शिवानीला बनवलेलं काय पण असू द्या, शिवानीवर ट्राय करतो का नाही का शिवानी? आमच्या शिवानीला लय आवडतं नवीन नवीन काय काय केलेलं.
हा नाही शिवानी, चांगलं आवडतं ना?
मी का चल म्हणत आहे.
पळतंय.
चांगलं झालंय.
हां थांब, गार होते, थांब.